सोलापूर शहराचे भाग्य उजळणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
मोठ्या शहरात वाढते नागरिकीकरण आणि कमी पडणाऱ्या पायाभूत सुविधा यासाठी राज्य शासनाने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. Maharashtra राज्य नगरोत्थान अभियानातून महापालिकांना कोट्यवधी रुपयांचा निधी गेल्या 10 वर्षात मिळाला. शासनाने आणखी 10 वर्ष या नगरोत्थान अभियानाला मंजुरी दिली आहे. राज्यातील अ, ब, क आणि ड अशा सर्वच वर्गातील महापालिकांना याचा फायदा होणार आहे. शिवाय नगरपालिकांना देखील निधी दिला जाणार आहे. सोलापूर महापालिका ड वर्गामध्ये येते, त्यामुळे 10% स्वतःचा निधी टाकून महापालिका 90% अनुदान या योजनेतून घेऊ शकते. रस्ते, पाणी, ड्रेनेज यासाठी महापालिकेने आता नगरोत्थान योजनेतून निधी मिळवण्यासाठी प्रस्ताव पाठवले तर कोट्यावधी रुपयांचे अनुदान मिळू शकते हे नक्की. सांगोला तालुक्यातील 12 गावातील 39,000 एकर क्षेत्र सिंचन करण्यासाठी शासनाकडून 883 कोटींच्या खर्चाला देण्यात आली मंजुरी. आमदार शहाजी बापू पाटील यांची माहिती. अमेरिकेतील लॉस एंजेलिस येथे पार पडलेल्या संगीत क्षेत्रातील ग्रॅमी पुरस्कारामध्ये यंदा भारतीयांचा दबदबा. झाकीर हुसेन, शंकर महादेवन, गणेश राजगोपाल, सेल्वा गणेश रामगोपालन आदींचा झाला सन्मान. सोलापूरचे नूतन पोलीस आयुक्त एम राजकुमार म्हणाले, 10 वर्षातील क्राईम पॅटर्नचा अभ्यास करून शहरातील नागरिकांना सेवा देणार. लोकसभा निवडणुकीच्या कामात मुलांचा वापर केल्यास कारवाई होणार, निवडणूक आयोगाकडून नियमावली जारी. सोलापूर शहरातून भल्या पहाटे निघाली परमपूज्य वीर तपस्वी शिवाचार्य महास्वामी यांच्या पुण्यतिथीनिमित्त आत्मज्योत रथोत्सव मिरवणूक.
ST स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील 2 BHK luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क 9623388000. साईट व्हिजिट 8208638374. साईटचा पत्ता प्लॉट नंबर 1, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
तुळजापूर रोडवर हिप्परगा येथे 3 एकर जागेत उभारलेल्या समाधान आश्रमातील ध्यान मंदिराचे 16 फेब्रुवारी रोजी उद्घाटन. परदेशवारीसाठी शासनाने शेतकऱ्यांना केले आवाहन, मात्र अवघ्या 26 शेतकऱ्यांनीच जिल्हा Solapur कृषी कार्यालयाकडे केले अर्ज. 3 शेतकऱ्यांची होणार लॉटरीद्वारे निवड. राज्य मागासवर्ग आयोगामार्फत मराठा सर्वेक्षणाची अंतिम आकडेवारी समोर, 95% कुटुंबांचं सर्वेक्षण पूर्ण. पुण्यातील बांधकाम व्यावसायिक अविनाश भोसले यांच्या जामीन अर्जावर आज हायकोर्टात सुनावणी, मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात अटक. आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी ईडी ॲक्शन मोडमध्ये, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवालांच्या निकटवर्तीयांवर ईडीची छापेमारी. देवेंद्रजींनी मारले नाकर्तेपणावर बाण आणि मी घेऊन आली विकासाचं वाण, अमृता फडणवीसांचा उखाण्यातून विरोधकांना टोला. माझ्या वक्तव्याचा चुकीचा अर्थ काढला, शरद पवारांबाबत केलेल्या वक्तव्यावर अजित पवारांचं स्पष्टीकरण. सोशल मीडियातून टीका करणाऱ्यांविरोधात मनोज जरांगे मैदानात, आजपासून पुन्हा सुरू करणार Maharashtra दौरा. टाळ मृदुंगाचा गजर, हरिनामाच्या जयघोषात त्र्यंबक नगरी दुमदुमली. नाशिकमध्ये संत निवृत्तीनाथ महाराज यात्रेस प्रारंभ. अमेरिकन सरकारचं भारतीय स्थलांतरांसाठीचं मोठं पाऊल, भारतातील स्थलांतरासंदर्भातील महत्त्वाचा प्रस्ताव, ग्रीन कार्डचा मार्ग होणार खुला.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
Maharashtra चा पुढचा मुख्यमंत्री ठाकरे गटाच्या शिवसेनेचाच होणार, सुषमा अंधारेंची प्रतिक्रिया. ब्रिटनचे किंग चार्ल्स यांचं कर्करोगाचं निदान, ब्रिटनचे पंतप्रधान ऋषी सुनक यांनी दिली माहिती.
पवारांच्या कुटुंबात तेल घालून आग लावण्याचा प्रयत्न करू नका, धनंजय मुंडेंचा जितेंद्र आव्हाडांवर हल्लाबोल. नेमकं कुठे चुकलं माहिती नाही, पण एकाही कर्मचाऱ्याची नोकरी जाणार नाही, पेटीएमच्या सीईओंचे कर्मचाऱ्यांना आश्वासन. शरद मोहोळ हत्या प्रकरणातील आरोपी मुन्ना पोळेकर याच्या नावाने शरद मोहोळची पत्नी स्वाती मोहोळ यांना पुन्हा जीवे मारण्याच्या धमक्या.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
यापुढे देशातील एकही मशीद हिंदूंकडे जाऊ देणार नाही, ज्ञानवापी मशिदीबाबत खासदार ओवैसी यांची प्रतिक्रिया. आरपीआय लोकसभेच्या 2 जागा लढवण्याची शक्यता, रामदास आठवले शिर्डी मतदारसंघातून इच्छुक. मंत्री उदय सामंत म्हणाले, उद्धव ठाकरेंच्या सभेपेक्षा माझ्या जिल्हा परिषद गटाच्या सभेला 10 पट गर्दी असते. माझ्यावर संघाचे विचार आणि संस्कार, मी मोठ्या प्रमाणात संघाच्या विचारांची पुस्तकं वाचतो, नितेश राणे यांची माहिती.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.